राम राम शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण जे काही नवीन प्रयोग केलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला सध्या आतमध्ये जायला दाटी झालेली आहे. जे अंतर होतं आपलं पूर्ण ते पूर्ण प्यार पॅक होऊन गेलेलं आहे. आणि दोन तीनमधले जे काही अंतर आहे म्हणजे तीन लाईन दोन लाईन काही तेवढा उन्नीस बीस नाही आहे, कारण दोनमधले <clears throat> जो भाग आहे तोच तीनमध्ये पण आहे, पण दाटी जास्त झालेली दिसते. आता दाटी झाली म्हणून आपण आता सध्या काहीच बोलू शकत नाही, पण जेव्हा उत्पन्न येईल त्यावेळेला जे आपण इथे बोलू शकतोय, कारण सर्व काही आपल्याला उत्पन्नावर आधारित आहे. म्हणजे उत्पन्न येणं महत्त्वाचे आहे. बुट्टे कधी बघितले तरी चांगले आहेत, असं नाही बाहेरच आतमध्येही चांगले आहेत. हे मात्र बुट्ट्यांचे प्रत्येक जातीचा वेगवेगळा भाग असतो. आता पॉयनियरचं नाही ते आपलं सातशे एक्केचाळीस ॲडव्हान्टा याचं कधी बघितलं तर ते बुट्टं थोडं मोठं आहे याच्यापेक्षा, हे हायटेकचे तरी आप हायटेकमध्ये वाढ उंच वाढ जी कधी बघितली तर जबरदस्त आहे, त्यात काही टेन्शन नाही आहे. वाढ पण चांगली आहे, खालचा बुंदाही चांगला आहे, काही एक फरक नाही आहे. आणि आपल्याला काही कंपनीशी काही घेणं देणं नाही आहे, जे आहे ते आहे. आता दाटी असली तरी बी दोन बुट्टे समान दिसत आहेत. आता सध्याची कंडिशन आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक तो अनुभव आला मात्र की मक्याला पाण्याची जास्त गरज पडते. तर आपण ज्या जागेवर दोन लाईन तीन लाईन प्रयोग केलेला आहे, जिथं तीन लाईन लाग तीन लाईन आहे तिथे दोन नळी आहे त्या जागेच्या, आणि जिथं एकच नळी आहे तिथला थोडाफार फरक आहे. फरक म्हणजे साईडचे जे झाडं आहेत ना तर त्याच्यामध्ये थोडं उन्नीस वीस झालेलं आहे मात्र, कारण व्हिडिओमध्ये ते दाखवता एकटं असल्यामुळे दाखवता येत नाही आणि आपल्याला काही दोन जण घेऊन येऊन कोणाच्या रावण्या कराव्या लागतात, त्यामुळे काही ते आपण करत बी नाही. पण विश्वास म्हणजे आपण जे सांगतोय त्याच्यावर विश्वास असेल तर शेतकऱ्यांनी तसं करावं, नसेल तर सोडून द्यावं.
थोडाफार फरक पडतो मात्र. दोन नळी म्हणजे बघा इथेच आता एक नळी असल्यामुळे फरक आहे म्हणजे. आणि पानंसुद्धा बघा त्याचे थोडे करपलेले आहेत आणि याच वर्षी हा प्रॉब्लेम आलेला आहे. इथं पण एकच नळी आहे. हां, आता हे बघा इथं दोन नळ्या आहेत. या दोन नळ्या असल्यामुळे बघा हा जो प्रकार होतोय फायनल, हे पाणी कमी पडल्यामुळे झालेलं आहे असा अंदाज दिसतोय. पण वरती काही फरक नाही आहे, वरती क्लिअर आहे. आणि विशेष म्हणजे आपण याला प्रायव्हेटमध्ये नायट्रोजन असं दिलेलंच नाही आहे. मग दहा सव्वीस वीस वीस तेरा वीस वीस काय झिरो तेरा काय येते हे असं खतं दिलेले आहेत आपण. ते पण आता एकशे दहा किलो खतं दिले गेलेले आहे आपले पूर्ण. मागेच म्हटलं आहे, पण आपण त्या दिवसापासून खत देणं बंद केलेलं आहे. आता पोटॅशवर काम चालू करायचे आपल्याला. आणि ऑलरेडी आपण केळी कोडपड शेवगा या केळीचं जास्त प्रमाण वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तेवढं पोटॅशची बी गरज पडणार नाही. कारण केळीमध्ये जास्त प्रमाणात पोटॅश, मॅग्नेशियम भरपूर घटक आहेत. घटक सांगण्यापेक्षा आपल्याला फायदा होतो हे महत्त्वाचे आहे. तर त्याच्या आपल्याला बेनिफिट भेटेल. पानाची चकाकी कधी पाहिली तर जबरदस्त आहे. वरच्या काही एक प्रॉब्लेम नाही, खालची थोडी दाटी झाली आहे, त्यामुळे हवा पाहिजेल तशी खेळत नसेल. धन्यवाद.